हे बघा, लहान लहान वांगे आहेत. हे बघा आहे.
तर शेंगा लागलेल्या आहे आणि काही काही व्यवस्थित पकलेले आहेत. तर मी एक एक शोधून तोडत आहे. तर मला विचार आला की तुम्हाला मस्तपैकी ओल्या तुरीच्या दाण्याची भाजी दाख.
नमस्कार, तर आजची रेसिपी आहे सोले वांगे. तर आई घेत आहे वांगे कापून आणि सोले घेतले आहे काढून, तर तुम्ही बघून घ्या. तर हे बघा, सोले वांग्यासाठी मस्त वावरातून वांगे आणले, मी त्या दिवशी तुम्हाला दाखवले. तर आई घेत आहे कापून. तर कवळे कवळे वांगे आहे आणि सोले घेतले आहे काढून, तुरीच्या शेंगांचे दाणे काढून घेतले. दाणे पण मस्त आपले हिरवेगार आणि कवळे आहेत, म्हणजे कवळे आहे. तर सोले वांग्यांच्या रेसिपीला जास्त आपल्याला साहित्य लागणार नाही. एक टमाटर आणि आपले सोले वांगे आणि लसण. तर आता आता मी लसण शिलून घेते. तर हे बघा, आपली चूल पेटलेली आहे, चुलीवरती कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये टाकलाय चार मापलं तेल आणि सोल्यामध्ये घेतलंय, म्हणजे वांगे चिरून घेतलंय, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलंय आणि आपले हे सोले आणि चटणी, मीठ, हळद, टमाटर आणि सांबाराशिवाय तर चवच नाही, आणि लसण जिरं काढून घेतलं खलबत्त्यामध्ये. तर आई टाकणार आहे आज भाजी सोले वांग्याची. त्याच्यामध्ये टाकून घेतले सोले. हे बघा, तर मला कमेंट आल्या की सोले वांग्याची रेसिपी दाखवा म्हणून, तर आज त्यामुळे मी सोले वांग्याची रेसिपी तुम्हाला आज दाखवणार आहे. साधी, सोपी आणि चवदार अशी. तर कमीत कमी साहित्यात चवदार अशी सोले वांग्याची रेसिपी आज आपली होणार आहे. तर जास्त साहित्य टाकायचे नाही, कारण की जी खरी चव आहे सोल्याची ते लागत नाही मग, त्यामुळे
कमी रेसिपी टाकायची.
हम्म कमी साहित्य टाकायचं. दोन चमचे लाल तिखट घेतलाय, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घेतलाय आणि एक टमाटर कापून घेतलाय. तर आज आईच्या हस्ते सोले वांग्यांची रेसिपी होणार आहे. तर त्या मस्त बनवतात, तर त्यामुळे त्यांनाच म्हटलं आज आज माझ्या सासूबाईंच्या हस्ते, बरं माझ्या सासूबाई आहेत त्या, तुम्हाला सोले वांग्याची रेसिपी दाखवणार आहे. तर बघून घ्या, आपला लसण होत आहे आता लालसर.
तर लसण मस्त लालसरच होऊ द्यायचं आहे ना आई. टमाटर
झालं पाहिजे.
तर दोन कापून घेतलाय, त्यातला अर्धा टाकून घेते आई आणि अर्धा टाकणार आहे मी सोले भातामध्ये. तर सोले भात बनवणार आहे आज मी. मस्त बारीक कापून घेतले आणि ते मस्त तेलामध्ये होऊ द्यायचे. तर आता लाल तिखट आई टाकून घेते, चटणी, हळद आणि चवीप्रमाणे मीठ.
आता चांगलं होऊ द्यायचं.
हे तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं म्हणतात आई, म्हणजे होऊच द्या लागते, त्याच्याशिवाय तर ते व्यवस्थित झालं नाही म्हणजे भाजी चव बी व्यवस्थित येत नाही. तर सोल्याचं सीझन चालू झालेलं आहे. तर बघा पूर्ण
एकजीव केला.
म्हणजे टमाटर त्याच्यात बारीक केलाय, एकदम पेस्ट काढल्यासारखी आहे बघा. तेलात असं होऊ द्यायचं.
आता टाकायचं त्याच्यात सोले वांगे.
आता टाकायचे सोले आणि वांगे. तर विदर्भ स्पेशल सोले वांग्यांची रेसिपी आहे. विदर्भामध्ये जास्तीत जास्त अशा रेसिपी होतात आणि चवीला सुद्धा भन्नाट. आणि सोल्याचा सीझन चालू झालेला आहे, तर आता तुम्हाला सोल्यांच्याच रेसिप्या बघायला मिळणार. आता तर सुरुवातच झालेली आहे.
कोण आहे सांगा?
तर याच्यामध्ये टाकलाय सांबार. तर आपल्याला आता दहा मिनिटं लागणार आहे शिजायला. चला तर मग आता मी कणिक चुरून घेते पोळ्या टाकण्यासाठी.
आणि त्याची पण चव आहे.
तर हे बघा भाजीला मस्त गच्चा आला, शिजत आलेला आहे. काय मस्त वास येतोय ना, वा. तर आपली भाजी शिजलेलीच आहे. तर शिजलेलीच आहे. आता त्याला दोन तीन मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून तयार होणार आहे. तर या सोले वांगे खायला रास्त जेवण मस्त होणार आहे आपलं. तर मी कणिक चुरून घेतली, बस पोळ्या टाकल्या की आमच्या नवरोबाला जेवायला देते. तर आज सासूबाई स्वयंपाक करणार आहे, त्यांनी सोले वांग्याची भाजी पण केली. तर शिजलेले आहे आपले सोले वांगे. तर इकडे कणिक घेतले चुरून. तर आता मस्त गरमागरम पोळ्या, सोले वांग्याची भाजी. तर या जेवायला. तर जेवण करणार आहेत माझे नवरोबा आणि भाजी कशी झाली आहे ते पण सांगणार.
सांगणार आहेस म्हणजे
ननदबाईला म्हटलं तर त्या नाही म्हणते, नाश्ता करा म्हणते, त्यांना पोहे करून देणार आहे आणि यांनाच जेवायला देणार आहे. तर आज आमच्या ननदबाई पण दिवाळीला आलेल्या आहेत, तर त्या साडी नेसून बघत आहे तिकडं. तर मुलींचा ताल वेगळाच असतो आईंच्या इथं.
ते बघा, बघा तर घरी, हे बघा साडीवर साडी चालू आहे घालणं. तावा थावा आणून देतो.
तर हे बघा यांचं झालंय आता जेवण चालू. मस्त प्लेट सोले वांगे घेतले आणि गरमागरम पोळी सोबत बासुंदी आहे. इकडे कोमलबाई पण म्हणजे आमच्या ननदबाई यांचं जेवायला बसल्या आणि इकडे त्यांच्या आई टाकलाय पोळ्या. काय मस्त असं पाहिजे हिवाळ्यामध्ये आहे ना. कसे आहो, जमली काय?
एक नंबर झाली.
मग सांगूच नाही राहिले बा, खाणं चालू केलं पण म्हणून नाही राहिले.
विचारलं तेव्हा सांगा ना.
हो का?
नंबर झाली सोले वांगे.
विदर्भातले.
तर विदर्भ स्पेशल सोले वांगे आहेत आपले आणि एक नंबर झाले आहे. तर असे बनवून बघा आणि खाऊन सुद्धा बघा. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.